तुमचा. होय पाटला,
हो आलो.
बसूक तुका ताराशानच देणार नाही.
अरे मला पाच टका
हा, माका माहिती आहे, चार दिवस लय बसलस तू,
हा, अरे आता वय झालं ना, आता बसणार नाही तर काय करणार?
म्हणून तुका आता तुका म्हणजे काय माहिती, तू आता लिटार झालं, गावात राहिलं, म्हणून काय बोललं मी हवा तसा करणार.
हा,
म्हणजे मी आता परत कसा माहिती आहे, माका सारख्या सारख्या आता चार दिवसांनी जावा परत गावात यावा, ह्या सगळ्या बघूचा लागता होय.
मी काय मी काय तू म्हणतो हा, काय म्हणतो?
मग ह्या आता हे बागो बिगो घेतलंय आंब्याचे, मग ते बघूच लागतात.
हा, ते काय फुकट नाही, फुकट नाही ना, फुकट घेतलं काय?
मग आता तुम्ही म्हणून बोलताय तुका, अरे सगळे फुकट नाही विकत घेतलंय आम्हाला.
मग काय ते बघ
मग आता तू मे महिन्यापर्यंत हयच राहू.
काय म्हणतो, फक्त माका वीस हजार दे.
हा, दोन दोन टायमाच्या जेवण, दोन टायमाचा जेवण, त्याच्याबरोबर सकाळ संध्याकाळ तुका दवा.
हा, आणि हा नाही, दवा नको, दवा नको, दारू नको, दवा नको.
हा, पण बागेतलो एक सुद्धा आंबो आणि कामगार दर दिवशी चालू हवे बागेत.
अरे पण अरे पण त्या वानरांक काय करायचं आपण?
जा तू बघ, तू वीस मागितलं मी तुका पंचवीस तिथे म्हणून सांगलाय.
अरे ते वानर आहे. अरे बाबा, वानरांचं आपण नाही काम करणार.
हा, कारण मी त्यांच्या पुढे हात टेकला एकदम. आज त्या घुडियाच्या काठीवर पण चलूक लागले. अरे मी म्हटलं ह्या काय म्हटलं,
अरे तांब्याला नेलं ना काढून.
टेन्शनच झालं. म्हटलं असं यायला म्हटलं म्हटलं आता म्हटलं आपण हय मुंबईत जायचो, परत चार दिवसांनी हे आंबे काढून हीच विकतील.
अरे बाबा, ती एक ती दोन आहे, ती पन्नास असेल ना, आपण एकटा कुठे तेव्हा माका तुझी असली बाग नको.
हा, अरे पाटला नाही तर असं कसं होतं आता तू गावात राहतल, तू बघ पायांचा जमणार नाही, पागूक जम जमणार नाही, चिखलात एक पाय गेलो तर दुसरा पाय उठणार नाही तुझं.
हा मग काय जायचंच नाही.
मग तुका मस्त की ना ती आता हवेची गण इली आहे, ती घेऊन देतय.
हा, हवेतली हा दे दे.
हा, ती वरती धारेर घेऊन बस.
हा हा, आणि
समजला? दिसली केली की ठोक.
अरे पण एखादा माणूस तर काही काढू आता मग काय करू? तर मेला तर माझ्यावरच येईल.
नाही नाही मरणार नाही, फक्त आवाज येतो आवाज.
मेला तर काच आवाज येत. अरे ती काच हल्ली तर माका वाटलं का म्हणून मार येत, आणि माणूस असला तर
हा, अरे ती लागणारच नाही पाटला.
असं
आता मी काय बोललोय, मी हवा तसा करणार.
काय वाटत कर, पण मला त्याच्यात धरू नको.
हा, मग
तू हव्याचा कर, पण मला धर.
मग तुका माणूस ठेवचे लागतील मग.
आ मला तर बागवू नको आणि तुझ्याकडे येणार सुद्धा नको.
हा,
चल तुझं तू बघ.
अरे माका सांग, घर बसल्या दोन टाइम जेवण अन पाणी, तर आपण मासे बिशे तुका काय हवा आता तरी नको, मी देणार.
कोण देणार? तू देणार?
मग अरे तुका त्या टेन्शन नको घेऊ.
तुका मिळता काय आधी पहिला? मग
आत्ताच मासे खाऊन इलाय समुदाय, तू पण नाही खाला असशील.
अरे काय बोलतो तेव्हा तू नाही बाबा, तेव्हा चटणी
मग खाला समुदाय, मग सकाळी गोडा जेवलाय तर झाला नाही, म्हणून आता समुदाय खाल्लंय.
काय म्हणतात मग करणार.
हा, अरे आम्ही हवे तसे करणार.
अरे तसं करणार आमचा हात कोण धरणार?
बघ
तुझा हात किती दूरचा
जसो कणकवली ट्रेनसून उतारलंय, कणकवलीत उतारलंय, सहा सीटर पकडलंय, जामसंड्यात इलय तावसय.
जामसांडे कशा जांभूळ तिथे काय वाचणार पडला होता.
नाही ऐकत विषय, जामसंड्यात उतरलंय नी म्हटलं आता गाडी खायची. तावसर माझो एक माणूस वाट बघत होतो सड्यार साईनगरात.
काय म्हणतो कोण?
हा तो अण्णा गोंड्याचो झील. तो म्हणता आता माका कामा धंद्याच्या निर्माण काय जमत नाही रे बोलता. ह्या बागो बिगो आता हैसून बांद्राच्या किनाऱ्यापासून माड बीड हत ते आता म्हणता जमत नाही.
मग काय करायचे?
हा पोराटोरांच्या ह्यानी माका काय येऊक जमत नाही.
जमत
तो तुका माका समजला तू आत्ता जिल हय असो म्हणून तुका धरलंय.
हा असो. हा आणि
कारण तो म्हणता दुसरो माझो भाव हा तो असता नेविता तेका सहा सहा महिने येऊक नाही गावत.
हा बरं बरं
म्हणता मी एकटो खय खय बघू आणि काय काय बघू,
बरोबर आहे बरोबर. पण मी काय म्हणतोय, तो तुका घेऊन येलो इकडे
समजलं ना. हा तो दाखव घेऊन येलो, सगळा पसंत पडला.
दाखव गेलो ना.
व्यवहार करूचा म्हटलं पाच लाख मध्ये घ्याव्या.
नको नको, तू व्यवहार पसंत करणार त्याच्या पडले नारळ ठेवशील ते मुंबईत असणार, सारा केरल्याने नेले. हो तुझा व्यवहार आहे ना.
नाही अजिबात नाही, नाही नाही.
नाही बुवा काय भरोसा नाही तुझा.
विषय कसा आता बघ, मी राहतोय खाली, मग आता ह्या माडांचे ना चाळीस रुपये नारळ झालो बरोबर.
मी तर पन्नास पन्नास
घरासून आवाज इलो की धावत गेलस म्हणून तुझ्याकडे इलय धावत.
काय गेलोस? अरे माझ्या मला तरीपर्यंत दुसऱ्या नाही तर मी काय करू त्याला?
हा जायत कसा दुसरा कोण हेच कसो.
हा मग गेल्या कॉन्ट्रॅक्ट तू घेतला आणि माझ्यावर कशाला लागलं
अरे मी तुझा बघतोय ना, बाकीचा पाच पाच नारळ पडले ना, दोन नारळ तुझे, तीन नारळ माझे.
बाग? हा आता ते
मग दिवसात पाच पडले तर तुझे ऐंशी, विकलंस तर सत्तरची क्वार्टर आणि दहाचा चकना.
त्या टाकणार आहे त्याच्यावर गव्हर्नमेंटवाल्या आपल्या सगळ्या गाठ टाकेल तर आपण हेच राहू जागा.
गव्हर्नमेंट कितपर्यंत येता, गावात नाही येऊ शकत.
काय अरे दारापर्यंत आला, आता पुढे काय काय बोल.
अरे हेंका सुटी होत नाही भेटत, ते मुंबईसून येत नाही म्हणून वैतागून आपल्या ताब्यात देतो.
असं काय ह्या बरोबर.
मग मग आपण सोना करूचा त्याचा.
हा सोना कर
त्यांका उद्या आपल्याला माहिती आहे हजार रुपये भेटणार, त्यांका शंभर रुपये.
तू घेतो कॉन्ट्रॅक्ट.
हा घेतला घेतला.
हा पण तो मालक कोणा माहिती आहे?
कोण तू कोणी असू
कोणा? अरे पण नाव काय त्या मालकाचा?
कोयंडे.
वहिनी सगळेच कोंडे आहेत मेल्या.
तो अण्णा तुझी समीर समीर कोयंडे, हा त्याचीच आहे.
समीर आहे ना तो समीर आहे, पण सबूत घे म्हणून मी सांगेल तू असं.
काय बॉन्ड पेपर बिपर सगळा घेऊन इलय, तू टेन्शन नको घेऊ.
हा लक्षात ठेव. हा तो तसं सही करत नाही, तो पूर्ण वाचून बघ नंतर सही करता, लक्षात ठेव.
हा नाही जमला तर तुझ्या भाच्याक बघी तू बरोबर.
हा काय म्हणतो?
हा त्याचा पण काय नसता, तो पण त्याला अन्न पाणी नसता नको.
हा मग तोच घे ना का?
त्याचा काय माहिती पाटील मधलं तू आवाज निघालो तरी गप बसू गो, त्या का कोण नाही जो मानत.
अरे मग घेतो ना कॉन्ट्रॅक्ट?
समजला ना. हा बघा तुझ्या जीवावर घेतोय
हा बघा तू पहिले सही करीत काय बघ.
तो करणार, पण तुझ्या जीवावर घेतोय.
माझ्या जीवावर घे आणि तू तू रवते बसून.
अरे मग ता सांगलंय काय, तू फक्त फोन करायचा जर तुका नेट बीटची सगळी सोय करून दिलेली आहे.
आणि मला पोच. अरे बाबा नेटची असू दे, मेला काय झाला तर मला नेऊन टाकशील, तू मध्ये ते फिरत बसशील.
व्हिडिओ कॉलिंग करायचो,
हा मग
टेन्शन नको घेऊ तू. संतोष चौगुल्याक आणि भरताक पाठवीन होय.
हा
तुका कोणी काय केल्यान ना, माका वेळ नसलो तर त्यांका पाठवीन दोघांका.
हा. ते आले आणि तू बघित राहील बघ.
तो एस टी घेऊन येतलो नाही तर तो बोटीन येतलो.
हा आता बोट नाही बंद झाली, बोट बंद झाली.
हा अरे आम्ही हवे तसे करणार.